नागरिकांचा जाहीरनामा आणि त्याचप्रमाणे उमेदवारांकडून घे घेण्यात येणारे शपथपत्र हे एक अनोखी आणि वेगळी अशी संकल्पना नागरिक विकास आघाडीच्या मार्फत आपल्याला दिसून येत आहे. आणि या ठिकाणी संघटनेचे कार्यवाहक वि the Barve, त्याचप्रमाणे आपले डॉक्टर जयपाल चौगुले हे आहेत, प्रेमचंदजी पांड्याजी आहेत, बाळासाहेब मासुले आहेत, हा सुनील सरगर आहेत. हे सर्व आपल्यासोबत आता जोडले गेले आहेत. यांच्याकडून या अनोख्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे नवीनच आपण ऐकतोय की नागरिकांना देण्यात येणारा जाहीरनामा आणि त्याचप्रमाणे नाग उमेदवारांच्याकडून घेण्यात येणारे शपथपत्र, तर याची एक वेगळी संकल्पना ती आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्ते.
नमस्ते.
नागरिकांना देण्यात येणारा जाहीरनामा आज आपण जो प्रसिद्ध केलेला आहे तर त्याबद्दल काय सांगाल?
गेल्या दोन तीन महिन्यापासून आम्ही ज्यावेळी सांगली मिरज कुपवाड महापालिकामध्ये फिरत होतो, लोकांशी संवाद साधला, लोकांच्या अडचणी समजावून घेतल्या, त्या त्यावेळी लोकांनी काही प्रश्न की जे महापालिकेमध्ये सुटायला हवे होते आतापर्यंत ते सुटलेले नाहीत आणि काही घोटाळे झालेले आहेत, ते घोटाळ्यातली वसूल रक्कम वि द बर्वे मामा यांनी कोर्टात केस घालून जिंकलेली असताना सुद्धा महापालिकेनं वसूल केलेले नाहीत. त्या संदर्भामध्ये हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या जाहीरनाम्यामध्ये नागरिकांच्या प्रश्नावरती सांगोपांग चर्चा करून आम्ही तो जाहीरनामा प्रसिद्ध करतोय की आमचे जे उमेदवार नागरी विकास आघाडीमार्फत लढवत आहेत आणि ते लढवणारे उमेदवार तो जाहीरनामा घेऊनच ही निवडणूक लढवत आहेत आणि त्यांनी तो शेवटपर्यंत आपल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कुठेही पक्ष बदल न करता, विचार बदल न करता जनतेचे प्रश्न घेऊनच महापालिकेमध्ये लढायचं आहे आणि तो शपथपत्र त्यांना बंधनकारक राहणार आहे. आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध करत असताना महापालिकेमध्ये यापूर्वी झालेल्या घोटाळ्याची रक्कमा वसूल करण्यासाठी हे उमेदवार आमचे प्रयत्न करतील. ते जर घोटाळे वसूल झाले, रकमा वसूल झाल्या तर वि द बर्वे मामांचं मत स्पष्टपणानं आहे की पुढच्या पाच वर्षात नागरिकांना कर टॅक्स भरावा लागणार नाही, घरपट्टी पाणीपट्टी भरावी लागणार नाही. एवढ्या मोठ्या कोट्यावधीच्या रकमा या वसूल पात्र आहेत आणि शासनाकडून कोर्टातून त्या जिंकलेल्या आहेत मामानी ह्या सगळ्या केसेस, तर त्या पद्धतीनं त्या वसूल व्हाव्यात ही आमची भूमिका आहे.
या ठिकाणी नागरिक विकास आघाडीतर्फे आपल्याकडे जे उमेदवार आलेले आहेत त्यांची संख्या किती आहे आणि नंतर आपण कोणत्या पक्षाला पाठिंबा देणारे हे उमेदवार घेऊन?
आता सध्या आमच्याकडं पंधरा ते सोळा नागरिक उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत आणि त्या पद्धतीनं ते आपल्या आपल्या पक्षाचे जरी असले तरी त्यांनी आपल्याला प्रतिज्ञापत्र भरून दिलेलं आहे आणि स्वतः नागरी विकास आघाडीकडं आठ उमेदवार स्वतंत्ररित्या युवक कार्यक्षम आहेत, तेही लढवण्यास इच्छुक आहेत. बाकीच्या याच्यामध्ये अजून चार पाच दिवसामध्ये निश्चितपणानं उमेदवार आमच्याकडे येतील, त्याही उमेदवार घेऊन अठ्ठ्याहत्तर उमेदवार उभे करण्याचा मानस नागरी विकास आघाडीचा आहे. त्या पद्धतीनं संपर्क आमचा चालू आहे आणि लोकही आमच्याकडे संपर्क साधत आहेत.
आपल्यासोबत आता बाळासाहेब मासुले जोडले गेलेले आहेत. अ, उमेदवारांच्याकडून जो शप- शपथनामा आपण अ, शपथपत्र घेतोय तर अ, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती द्या की हा शपथपत्र म्हणजे ते कोणत्या स्वरूपाचं आहे?
आता या ठिकाणी निवडणुकीला सामोरी जात असताना आम्ही नागरी विकास आघाडीमार्फत निवडणुकीला जातोय आणि यावेळी आम्ही ओपन ठेवलेला आहे. स्वच्छ चारित्र्याचा, सामाजिक जाणीव असणाऱ्या कोणत्याही पक्षाचा विचाराचा उमेदवार असला आणि तो आमच्याकडे आला तर त्याला आम्ही उमेदवारी देणार आहे. शिवाय एखादा वाटला त्यांनी त्याच्या पक्षाचं चिन्ह घेऊन जरी लढतो आणि आम्हाला नागरी विकास आघाडीचं सानिध्य पाहिजे तरी देणार. फक्त त्याच्याकडे एक शपथपत्र भरून घेणार आहे. त्याच्यामध्ये अशी प्रतिज्ञा आहे की मी पाच वर्ष नगर नाग नगर महापालिकेत काम करत असताना नागरी विकास आघाडीशी प्रामाणिक राहीन, जनतेशी प्रामाणिक राहीन, कोणत्याही प्रकारचा ते त्या ठिकाणी ठेका घेणार नाही, भ्रष्टाचार करणार नाही, सामाजिक जाणीव ठेवून त्या ठिकाणी काम करेल. स्वच्छ चारित्र्याचे असे उमेदवार जे आमच्याकडे येतील त्या सर्वांना आम्ही पाठिंबा देणार आहे, त्यांना उमेदवारी देणार आहे आणि एक व्यापक दृष्टिकोन घेऊन ही आम्ही निवडणूक लढवत आहोत. आम्ही ज्यावेळी जनतेमध्ये गेलो त्यावेळी जनतेने आम्हाला सुचवलं तुम्ही एक पर्याय द्या, कारण राजकीय पक्षावरती आता आमचा विश्वास राहिला नाही. गेल्या सत्तावीस वर्षामध्ये अनेक पक्षांनी या ठिकाणी सत्ता भोगली, परंतु नागरिकांचे प्रश्न आहेत तसेच झाले. अनेक अनेक विभागामध्ये गुंठेवारी असेल, वाढीव वस्त्या असतील, त्या ठिकाणी नरक यातना भोगून लोक जगतायत. त्या ठिकाणी विकासाची कामं झाली नाहीत. त्यांनी सांगितले की नागरी संघटना, जसं तुम्ही मामा आणि अजित सूर्यवंशी शिल्पकार होते त्या काळा काळ काळामध्ये, तीच मंडळी या ठिकाणी नागरिक विकास आघाडीला मार्गदर्शन करतायत. त्यांना बरोबर घेऊन तुम्ही वेगळी तिसरी फळी तयार करा, सगळ्या पक्षाचे चांगले उमेदवार घ्या आणि नागरी विकास आघाडीमार्फत ही निवडणूक लढवा आणि त्यांच्याकडे फक्त एक प्रतिज्ञापत्र तुम्ही जे आहे शपथपत्र भरून घ्या आणि पाच वर्षे ते बाहेर काम करत असताना कोणत्याही पक्षाचे करू देत, पण नगरपालिकेत काम करत असताना नागरी विकास आघाडीचा जो जाहीरनामा आहे, जनतेचा, जनतेने पाठवलेले प्रश्न आम्ही जाहीरनाम्याच्या स्वरूपात त्या ठिकाणी एकत्र केले आहेत. मामाने तयार केलेला तो व्यापक आहे, त्यांनी सर्व आतापर्यंत जे लढे दिले त्याचा सुद्धा त्यामध्ये उल्लेख सगळा दिलेला आहे. आम्ही विकासाचे एक सत्तावीस कॅटेगरी केलेली आहेत. विकास आणि पुढं काय काम करणार आहे तो एक जाहीरनामा आम्ही यानंतर नागरिक विकास आघाडीचा म्हणून प्रसिद्ध करणार आहे. आज हा त्यातले बरेच मुद्दे सगळे आहेत, पण मामाने खूप व्यापक त्या ठिकाणी घेतलेले आहे आणि त्यामुळे या दोन्ही जाहीरनामे घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. ज्यांना हे मा-, मान्य असेल ना नागरिकांचा जाहीरनामा, जनतेचा जाहीरनामा, त्या सर्वांना आम्ही पाठिंबा देणार आहे. पक्षाला या ठिकाणी महत्त्व आम्ही देणार नाही.
अ, आपल्यासोबत अ, प्रेमचंद पांड्याजी हे देखील जोडले गेलेले आहेत.
जे आमच्याशी फर्म राहतील त्या सर्वांना आम्ही सोबत घेणार. आत्तापर्यंत आमचा अनेक वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवा अनुभवामुळं आम्ही त्यांना सोबत घेऊन काम करणार.
अ, हे अ, स- अ, सर्व जे अ, नेते मंडळी आहेत, तर ही नेते मंडळी म्हणजे नागरिक विकास आघाडीचे नेते आहेत आणि त्यांनी दिग्गज अ, स- स्वर्गीय संभाजीअप्पा पवार यासारख्या दिग्गज नेत्यांना निवडून देण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. आणि आता देखील या भ्रष्ट व्यव अ, अ, म्हणजे कार्यकारभाराला कंटाळून या ठिकाणी त्यांनी आपली परत नागरिक विकास आघाडी ही कार्यरत ठेवलेली आहे. त्याच्या माध्यमातून ते अठ्याहत्तरच्या अठ्याहत्तर उमेदवार देऊन निवडणूक लढवायला तयार आहेत, असं त्यांनी आता नागरिकांना देखील एक आवाहन केलं की स्वच्छ अ, भ्रष्ट नसलेला उमेदवार जो कोणी निवडणूक निव- ल- लढवू इच्छितो तर त्यांनी याकडे यावं आणि संपर्क साधावं. आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या या भा- वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.